परभणी महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी आता शेवटच्या टप्प्यात आली आहे. उद्या एकूण पासष्ट जागांसाठी दोनशे एक्क्याऐंशी मतदान केंद्रांवर मतदान होते. शहरातील दोन लाख बारा हजार मतदार उद्या आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आज शहरातील कृषी विद्यापीठातून मतदान प्रतिनिधींना मतपेट्यांचे प्रशिक्षण देऊन त्या वाटप करण्यात आल्यात व मतदान यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दोन हजारपेक्षा जास्त पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त सर्वत्र तैनात करण्यात आला आहे. त्यातच मोठ्या प्रमाणावर परभणीकरांनी मतदान करावे असे आवाहन निवडणूक प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
एकूण पासष्ट प्रभागामध्ये इलेक्शन असून यासाठी आता संपूर्ण तयारी झालेली आहे. आपण बघत आहात की आज टीम संपूर्ण ह्या रवाना होत आहेत प्रत्येक मतदान केंद्रावर आणि सेन्सिटिव्ह, संवेदनशील, अतिसंवेदनशील मतदान केंद्रावर आम्ही व्हिडिओग्राफी करणार आहेत. तसंच महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता एका तासाने जो मतदानाचा वेळ जो आहे तो राज्य निवडणूक आयोगाने वाढवून दिलेला आहे. आधी साडेपाच वाजेपर्यंत मतदान होतं, आता साडेसहा वाजेपर्यंत मतदान आहे. तरी सर्व मतदारांना आम्ही आमचं आव्हान आहे की आपण सकाळी सकाळी मतदान करून घ्यावं आणि किंवा मग आपण चारच्या नंतर मतदान करून घ्यावं. उन्हासाठी आपण स्वतःची काळजी घ्यावी. तरी आम्ही मतदान केंद्रावर सुद्धा टेंटची व्यवस्था करत आहोत, पिण्या पिण्याची पाण्याची व्यवस्था करत आहोत. कोणत्याही आमिषाला बळी न पडता सर्व मतदारांनी मतदान करण्याचं आवाहन मी निवडणूक निर्णय अधिकारी या नात्याने करीत आहे.
Ajay Kalsatkar, Parbhani live dot com.